या ठिकाणी आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राचा इतिहास, पण तो स्वातंत्र्योत्तर इतिहास असणार आहे. म्हणजे आपला महाराष्ट्र जो स्वतंत्र होतो आहे त्यानंतर नेमकं महाराष्ट्रात काय घडत गेलं. उद्याची TETची एक्झाम आहे त्या अनुषंगाने हे लेक्चर मी घेतोय, पण या आगामी काळातली तलाठी भरती, MPSCची एक्झाम्स आणि इतर सगळ्या परीक्षांना हे सेशन उपयुक्त असणार आहे. 1947 ते 1960 महाराष्ट्रात काय घडलं बघा. सध्या ना आधुनिक महाराष्ट्रावरचे प्रश्न आपल्याला दिसत आहेत, TCSच्या पेपरला दिसत आहेत, MPSCला दिसत आहेत. पहिली गोष्ट तर संयुक्त महाराष्ट्र चळवळ आपल्याला माहीत असली पाहिजे. बघा या ठिकाणी आपण जो स्रोत वापरतो आहे TETचं पुस्तक आहे बी पब्लिकेशनचं, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 आणि 2, संपूर्ण मार्गदर्शक गाईड, पुढची TET, त्यासाठी तुम्हाला हे पुस्तक निश्चितपणे उपयुक्त ठरेल. ज्यांना सगळे विषय एकाच ठिकाणी पाहिजे आहेत त्यांच्यासाठी. त्यामधून आपण हे घेतोय. श्री रामराव देशमुख हे मध्यप्रांत आणि वराड विधिमंडळाचे प्रतिनिधी होते. बघा मध्यप्रांत म्हणजे सध्या थोडंसं मध्य प्रदेश वगैरे तो भाग आणि आपल्याकडचा काही पट्टा, आणि वराड, वराड म्हणजे आपल्याला माहिती सध्याचा विदर्भ, या ठिकाणी ते प्रतिनिधी आहे. आणि 1 ऑक्टोबर 1938 साली ठराव मांडतायत. सुरुवात कुठून होते? संयुक्त महाराष्ट्र चळवळीची सुरुवात 1938चा ठराव आहे. पण ठराव कशासाठी आहे की वराडचा वेगळा प्रांत या ठिकाणी असावा. म्हणजे जी विदर्भाच्या वेगळ्या विदर्भाची मागणी आपण आता बघतो बऱ्याच वेळेस, आता ती कमी झाली, पण ती मागणी इथून सुरू झाली होती. 1939ला अहमदनगर या ठिकाणी भरलेल्या साहित्य संमेलनामध्ये ठराव झाला की मराठी भाषिकांचा एक प्रांत बनवावा, म्हणजे मराठी भाषिकांचा प्रांत असला पाहिजे असं साहित्य संमेलन अहमदनगरचं 1939चं त्या ठिकाणी हा ठराव बनतोय आणि त्याला संयुक्त महाराष्ट्र असं नाव दिले जातंय. ही कन्सेप्ट जी उदयाला आली ना ती 1939च्या साहित्य संमेलनामध्ये, हे माहीत असावं. 28 जानेवारी 1948 साली रामराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे संयुक्त महाराष्ट्र सभा स्थापन होते. बघा मुंबईला 1948ला संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना होते. रामराव देशमुख हे नाव आपल्यासाठी इथे महत्वाचं आहे. पुढे 1940 रोजी मला वाटतं इथे हा ओके 39 ओके TJ Kedar यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र एकीकरण परिषद या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. काय इथे थोडंसं आपण एकदा ना ही सणावळ चेक करून घेऊ, मी तुम्हाला सांगतो पुढच्या लेक्चरमध्ये. मला 1948 नाही वाटत ती आधीच घटना असू शकते ती. 1940 कदाचित 40च असू शकते ती, 1940. आणि हा पुढचा संदर्भ सुद्धा 40चा आहे. महाराष्ट्र एकीकरण परिषद डॉक्टर TJ Kedar. बघा बरं, महाराष्ट्र एकीकरण परिषद TJ Kedar ह्या परिषद आहे ना, यांच्या नावामध्ये ना फार साम्य आहे. लक्षात ठेवायला थोडंसं अवघड जातं, पण वाचलं असेल तर आपले उत्तर चुकत नाही. मग काँग्रेसवरती टीका करताय TJ Kedar, ते म्हणतात जो महाराष्ट्रात जन्माला आणि येथे कायम ज्याचे वास्तव्य आहे तो महाराष्ट्रीयन.
बघा व्याख्या काय करतायत, जो इथे जन्मला आहे, ज्याचं इथे वास्तव्य आहे आणि सर्व मराठी भाषा बोलणाऱ्यांचं एक राज्य झालं पाहिजे अशी मागणी ते करतायत. आणि 1940च्या प्रारंभी वाकणकर यांनी धनंजयराव गाडगीळ आणि नवी पटवर्धन यांच्या मदतीने संयुक्त महाराष्ट्राचा नकाशा सुद्धा तयार केला आहे. जेव्हा महाराष्ट्राचा इतिहास आम्ही बघतोय, संयुक्त महाराष्ट्राचा नकाशा कोण तयार करतोय? वाकणकर, गाडगीळ आणि पटवर्धन या तिघांच्या संकल्पनेतून तो नकाशा येतो आहे. महाविदर्भ व्हावा असं लोकनायक बापूजी आणे यांना वाटतंय. बापूजी आणे, लोकनायक बापूजी आणे. एकाच वर्षी MPSC ला 2 प्रश्न बापूजी आणे यांच्यावर कंबाईनला 2 प्रश्न एकाच पेपरमध्ये विचारले होते. म्हणजे कधी कुठून काय विचारलं जाईल नाही सांगता नाही येत. अभ्यास आपला असला पाहिजे, नाहीतर नाही कालच्या शिफ्टला ते आलं आणि उद्याच्या शिफ्टला हे करतो ते नाही, तो कार्यक्रम बंद. संयुक्त महाराष्ट्र समिती, बेळगावचं साहित्य संमेलन आहे 1946, मे 1946, 12 मे. तिचे सदस्य आहे केशवराव जेधे, गणत्रिय माडखोलकर, दवा पोद्दार, शंकरराव देव, श्रीश नवरे. बघा संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन होते 1946ला बेळगाव साहित्य संमेलनामध्ये. फार महत्वाची आहे ही संयुक्त महाराष्ट्र समिती. पुढे संयुक्त महाराष्ट्र परिषद, बघा हे समिती परिषद हे नावं महत्वाचे आहे. पुण्याची बैठक होते 28 जुलै 1946ला मुंबई या ठिकाणी शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली एकीकरण परिषद. एकीकरण मध्ये शंकरराव देव. सर्व सलग मराठी भाषिक प्रदेशांचा शक्य तितक्या लवकर एक प्रांत करावा. मराठी भाषिक प्रांत बनवताना मुंबई आणि मध्य प्रांतातील मराठी भाषिक भाग, मराठवाडा आणि गोमंतक या मराठी भाषिक भागाचा समावेश करायचा. गोमंतक म्हणजे गोव्याचा बराचसा भाग, यामध्ये जिथे मराठी बोलली जाते, मराठी बोलणारे एक वाक्यात असली पाहिजे, मराठी बोलणाऱ्यांचं एक त्या ठिकाणी स्टेट असलं पाहिजे, हा विचार या ठिकाणी यांच्या मनात होता. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, आरंभ बॅच कंबाईन प्री साठी चालू आहे. तिथे याच पद्धतीचे दर्जेदार लेक्चर तुम्हाला मी देतोय. पशुधन पर्यवेक्षकीची बॅच आहे, पोलीस भरतीची बॅच आहे, त्यानंतर नगर परिषद मनपा भरती आहे आणि सरळ सेवेची बॅच अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला भेटणार आहे. ॲप डाउनलोड करून घ्या आणि तिथे जाऊन अभ्यास सुरू करा. पुढे बघा धार कमिशन काय, 1948 17 जून 48 रोजी न्यायाधीश दार यांच्या अध्यक्षतेखाली या कमिशनची स्थापना होती. बघा धार कमिशन, धार कमिशन महत्वाचं होतं या ठिकाणी नवीन राज्यांच्या निर्मितीमध्ये. पुढे अकोला करार आहे 8 ऑगस्ट 1948चा अकोला करार. कलम काय आहे? संयुक्त महाराष्ट्र असा एक प्रांत असावा. बघा यांनी संयुक्त महाराष्ट्र म्हटलंय. 8 ऑगस्ट 1948 तारीख महत्वाची आहे. मध्य प्रांत वऱ्हाड मधील मराठी भाषिक आणि महाराष्ट्र असे उपप्रांत ठेवावेत असंही म्हणतायत. संयुक्त महाराष्ट्रामध्ये प्रत्येक उपप्रांताला एक अलग असं कायदेमंडळ असलं पाहिजे, मंत्रिमंडळ असलं पाहिजे प्रत्येकाचं, असं यांचं म्हणणं होतं. त्यांना खाते द्यावेत, सर्व प्रांतासाठी एक गव्हर्नर असावा, एक डेप्युटी गव्हर्नर असावा असं यांनी म्हटलं होतं. आणि त्यांची निवडणूक त्या त्या प्रांतामधून घ्यावी. अकोला करार 1947चा.
कायदेमंडळामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधी असावेत, उपप्रांतांच्या निवडणुका स्वतंत्रपणे घ्याव्यात, उपप्रांताची उच्च न्यायालय स्वतंत्र असावीत, विशिष्ट बाबीसाठी संपूर्ण प्रांताचे खास न्यायालय असावे, प्रांतासाठी एक पब्लिक सर्व्हिस कमिशन असावे. बघा, हे पब्लिक सर्व्हिस कमिशनचा सुद्धा यांनी त्यावेळेस विचार केलेला आहे. अकोला बैठकीत ठरलं संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती करणे जर अशक्य झालं तर महाविदर्भ, म्हणजे बघा महाविदर्भ आणि संयुक्त महाराष्ट्र दोन्ही नाही झालं तर आमचा महाविदर्भ द्या. अकोला करार आहे, विदर्भात झालेला आहे, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी तिकडे फोकस करणं साहजिक आहे. JVP समिती हा प्रश्न आला होता, हा प्रश्न आला होता. JVP समिती त्रिसदस्यीय समिती जिला म्हणतोय, 29 डिसेंबर 1948 ची आहे. आचार्य आत्रे यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रामध्ये ठराव मांडला, तो 50 विरुद्ध 35 मतांनी त्या ठिकाणी मंजूर झाला. बघा 50 विरुद्ध 35. नागपूर करार आहे 28 सप्टेंबर 1953चा. मराठी भाषिक मुलुखाच्या निरनिराळ्या विभागामध्ये राहणाऱ्या लोकांचे एक राज्य व्हावे असं यामध्ये म्हटलंय. मुंबई, मध्य प्रदेश, हैदराबाद राज्यातील सर्व सलग मराठी भाषिक प्रदेशाचं एक राज्य बनावं, मुंबई त्याची राजधानी असावी असं यांनी म्हटलंय. बघा हा नागपूर करार फार फेमस आहे, याच्यावर प्रश्न आले. 1953चा आहे, तारीख विचारली 28 सप्टेंबर आहे. त्यामध्ये काय काय येतंय ते लक्षात घ्या. प्रशासन विकास कार्य यासाठी महाविदर्भ असावा, मराठवाडा असावा आणि उर्वरित भाग 3 विभाग. शिफारशी फार महत्वाच्या असतात. काय शिफारशी केल्या? एकतर महाविदर्भ, मराठवाडा आणि उरलेल्या भागाचा एक हे हिस्सा करावा असा या ठिकाणी हा करार सांगतोय नागपूर करार. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी खर्च असावा, मराठवाड्याकडे विशेष लक्ष द्यावं. अविकसित म्हणजे तेव्हाही मराठवाडा अविकसितच होता विदर्भापेक्षा सुद्धा. लोकसंख्येनुसार स्थान असावं, शिक्षण व्यवस्थेमध्ये त्या पद्धतीने सवलती असाव्या आणि उच्च न्यायालय मुंबई आणि नागपूरला असावं. बघा याची खंडपीठ आज आपण बघतो. पुढे प्रतिनिधित्व सरकारी नोकरी भरतीमधलं त्याचाही विचार आहे. विकेंद्रीकरणावर भर देण्यात यावा. विकेंद्रीकरण म्हणजे काय, सगळ्यांना निधी भेटावा. नागपूर उपराजधानी असावी. नागपूर करार हा प्रश्न अनेक वेळा आला आहे. ओके, दरवर्षी एक अधिवेशन व्हावं, हिवाळी अधिवेशन त्या ठिकाणी होतं. सर्व सलग मराठी प्रदेश समाविष्ट होण्यासाठी खेडे हा घटक या ठिकाणी मुख्य मानावा असं यांनी म्हटलं होतं. आणि इथे भाऊसाहेब हिरे यांची महत्वाची भूमिका होती. आता भाऊसाहेब हिरे म्हणाल तर हे खरं पश्चिम महाराष्ट्रातले नाशिकचे, त्यांची भूमिका नागपूर करारामध्ये मोठी आहे. प्रश्न येतात की नागपूर करारमध्ये कोण होते, कोणते नेते होते, यावर सह्या करणारे प्रतिनिधी कोण होते. बघा प्रश्न भारी आहे. महाविदर्भामधून रामराव देशमुख आहेत, गोपाळराव खेडकर आहे, रामकृष्ण पाटील आहे, त्यानंतर पंजाबराव देशमुख आणि शेषराव वानखडे विदर्भातले नेते नागपूर करार. पश्चिम महाराष्ट्रातले भाऊसाहेब हिरे, यशवंतराव चव्हाण, देवकीनंदन नारायण, नाना कुंटे, लक्ष्मणराव भाटकर आणि प्रभावती देवी जकातदार. मराठवाड्यातले देवीसिंग चव्हाण हे नेते या ठिकाणी होते. नागपूर करारावर सही करणारे नेते आपल्याला माहित असावे. आता पंडित नेहरूंनी काय निर्णय दिला? 1956ची घटना आहे, 16 जानेवारीची.
मोरारजी सरकार आहे, मुंबईत आंदोलनाबाबत धोरण राबवत आहेत आणि हुतात्मे होत आहेत, गोळीबार करतायत, वातावरण चिघळतंय. आणि मग त्या ठिकाणी राज्य पुनर्रचनेसंबंधी निर्णय देत आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. ते म्हणतायत मुंबई केंद्रशासित प्रदेश राहील, विदर्भासह संपूर्ण मराठी भाषिक महाराष्ट्र आणि सौराष्ट्र कच्छसह गुजरात अशी दोन राज्य वेगळी असावीत. संबंधित पक्षाच्या मतैक्याने सीमावाद सोडवला जाईल. मतैक्याने म्हटलंय. कानडी भाषिकांचं म्हैसूर राज्य होईल. बघा, कानडीसाठी म्हैसूर राज्य आणि भाषिक अल्पसंख्याकांच्या संरक्षणाबाबत शिफारशी करण्यात येईल. म्हणजे जिथे जे कोणी एखाद्या राज्यामध्ये आता मराठीतले काही लोक दुसऱ्या भागात राहतील त्यांना संरक्षण देण्यात येईल, त्यांच्यासाठी काहीतरी सवलती देण्यात येईल. आता मग महाराष्ट्राच्या निर्मितीच्या हालचाली कुठून सुरू होत आहेत? चंदीगडचं अधिवेशन होतंय, गोविंद वल्लभ पंत, यशवंतराव चव्हाण, सका पाटील, जीवराज मेहता यांची समिती नेमली जाते. 1960 मध्ये संसदेने मुंबई पुनर्रचना कायदा मंजूर केला आहे आणि 1 मे 1960 ला महाराष्ट्र तयार होतोय. बघा, 1 मे 1960. काय कायदा काय म्हणतोय? पुनर्रचना कायदा. एप्रिल 1960 मध्ये मुंबई पुनर्रचना कायदा पास होतोय. तो काय म्हणतोय? द्विभाषिक मुंबई राज्याचे 1 मे 1960 पासून महाराष्ट्र आणि गुजरात असे दोन भाग असतील. बघा, हा पुनर्रचना कायदा 1960चा सरळ सरळ महाराष्ट्र वेगळा करतोय आणि गुजरातला वेगळा करून टाकतोय. तलाठी भरतीची बॅच आहे, महाटीईटीची पुढच्या भरतीसाठीची बॅच कंटिन्यू चालू राहील, नवीन ऍडमिशन होत राहतील. ब्रह्मास्त्र बॅच पोलीस भरतीची आहे, MGP नवीन जाहिरात निघाली आणि ग्रामसेवक भरती आपण करतोय. मुंबई राज्यातील खाती नमूद केलेला गुजरात या नव्या राज्यामध्ये समाविष्ट केला जाईल. बघा, खाली नमूद केलेला प्रदेश गुजरातमध्ये. बघा, आता गुजरातमध्ये काय केलं मुंबई राज्यातलं, ते महत्वाचं आहे. मग त्यामध्ये अनेक ठिकाणं आहे, म्हणजे हे अहमदाबाद, त्याच्यानंतर राजकोट, सुरत, हे सगळं मुंबई प्रांतात असलेले ठिकाणं होते, हे लक्षात घ्या. ठाणे जिल्ह्यातलं उंबरगाव या तालुक्यातले काही गावं होते, ते गावं, खानदेशमधले काही अक्कलकुवा तळोदे तालुक्यातले काही गावं मुंबई राज्याचा भाग असणार नाही असं म्हटलं होतं. मुंबई राज्याचा उरलेला भाग हा महाराष्ट्र म्हणून ओळखला जाईल. म्हणजे यांनी सरळ सांगितलं की एवढे एवढे भाग गुजरातमध्ये, उरलेलं सगळं महाराष्ट्राचं. आता महाराष्ट्राची रचना कशी झाली? 1 मे 1960 महाराष्ट्राची निर्मिती होती आहे. 4 प्रमुख भाग पाडले जात आहेत, 26 जिल्हे होत आहेत. बघा, सुरुवातीला जिल्हे किती होते हा प्रश्न अनेक वेळा आलाय. सुरुवातीला प्रशासकीय विभाग किती होते तुम्हाला उत्तर भेटतं या ठिकाणी. फक्त गोकमपट्टीचा विषय जरा सोडून इथे तुम्हाला डिटेलमध्ये सगळं भेटतंय. मुंबई विभाग, मुंबईमध्ये बृहन्मुंबई आहे, ठाणे आहे, कुलाबा आहे, रत्नागिरी, नाशिक, धुळे, जळगाव. पुणे विभागामध्ये पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. नागपूरमध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला याच्यात नसलेले जिल्हे म्हणजे नवीन तयार झाले. औरंगाबाद विभाग होता तेव्हाचा, औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, उस्मानाबाद. आता नावं बदलले, त्यामध्ये नवीन जिल्हे ऍड झाले, ते आपल्याला माहीत असावं. मुंबईचं शिवाजी पार्क आहे. पंडित नेहरूंच्या हस्ते 1 मे 1960ला कामगार दिन या दिवशी महाराष्ट्र राज्याची घोषणा होते आहे.
अशा पद्धतीने हा स्वातंत्र्योत्तर महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्र कसा तयार झाला ना ते सांगणारा हा पहिला टप्पा. याचा अजून भाग 2 मी आणणार आहे, तोही तुम्ही बघा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. टीईटीचं शिक्षक पात्रता परीक्षेचं संपूर्ण मार्गदर्शक गाईड आहे बी पब्लिकेशन, लेखक आणि संपादक अजित कुमार आहेत. तुम्ही कोणत्या पुस्तक दुकानावरून हे पुस्तक घेऊ शकता. या पुस्तकातून आपण हे सेशन बघतो आहे. चला थांबूया, धन्यवाद.